शहरातील असोदा रोड परिसरात राहणाऱ्या 36 वर्षीय महिला या शेतात जाण्यासाठी रेल्वे रूळ ओलांडताना धावत्या रेल्वेचा धक्का लागल्याने त्या जागीच मृत्यू झाल्याची घटना आज मंगळवार 16 जुलै रोजी सकाळी 8:30 वाजता घडली असून याबाबत शनीपेठ पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अलका विजय कोळी, वय 36, राहणार श्रीराम चौक, असोदा रोड, जळगाव असे मयत महिलेचे नाव आहे. अलका कोळी यांच्या पश्चात पती विजय कोळी, मुलगी जागृती आणि मुलगा कार्तिक असा परिवार आहे. त्यांचे पती विजय कोळी हे महावितरणमध्ये वायरमन आहेत, तर अलका कोळी या महिला शेतकरी म्हणून आपला उदरनिर्वाह करत होत्या. नेहमीप्रमाणे मंगळवारी दिनांक 16 जुलै रोजी सकाळी 8:30 सकाळी 8:30 शेतात जाण्यासाठी इतर महिला मजुरांसोबत त्या निघाल्या. दरम्यान असोदा रेल्वे गेटजवळ रेल्वे रूळ ओलांडताना अचानक धावत्या रेल्वेचा त्यांना धक्का लागल्याने त्या जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली असून सुदैवाने इतर महिला या घटनेत थोडक्यात बचावल्या आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर शनीपेठ पोलीस ठाण्याचे कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली.